श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभरात्री तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आत्ता सध्याचे जे व्हिडिओ आहेत ते सगळ्यांना खूप आवडत आहेत आणि तुम्ही मनापासून त्यावर प्रेम देत आहात, यासाठी खूप खूप धन्यवाद. असेच प्रेम राहू दे. आणि खरं सांगते, विश्वास ठेवा, या सगळ्या ज्या टेक्निक आहेत या खूप चांगल्या आहेत आपल्या इच्छापूर्तीसाठी. आणि आपल्या इच्छांच्या मागे धावण्यापेक्षा आपल्याला त्या इच्छा पूर्ण कशा होतील हे बघायचं आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये सुद्धा रोबोटिक सिस्टीम म्हणजे रोबोटिक ॲफर्मेशन तुम्हाला कशी मागायची आहे, त्याला रोबोटिक ॲफर्मेशन किंवा रोबोटिक मॅनिफेस्टेशन असंच नाव आहे, जे तुम्हाला मी आज समजावून सांगणार आहे. आता जेव्हा हा क्लास मी केला तेव्हा जसं मला समजून सांगितलं त्याच पद्धतीनं मी हे तुम्हाला सर्व सांगत आहे. आणि ज्या ज्या रेमेडींचा मला फायदा झाला त्याच फक्त मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बाकी मग जशा जशा मी त्या स्वतः करेन किंवा लोकांना सांगेन, लोकांना जसे रिझल्ट येतील त्या त्याप्रमाणे आपण त्या देणार आहोत. आता पुन्हा एकदा की खूप सारे कमेंट येत आहेत की ताई ब्रेसलेटवरची ऑफर संपली का? तर नाही, चालू आहे. आणि कोणते वापरावेत हे सुद्धा बरेच प्रश्न पुन्हा यायला लागलेत, कारण सध्या मी वस्तू दाखवत नाहीये. तर पुन्हा एकदा सांगते, पायराइड, मनी मॅग्नेट, फिरोजा हे तीन क्रिस्टलचे रा म्हणजे खरंच क्रिस्टलमधले सगळ्यात जे कोणी प्रतिष्ठित क्रिस्टल म्हणून आपण की जास्तीत जास्त काम करणार आहे तर पायराइड, मनी मॅग्नेट, फिरोजा हे तीन तुमच्या आयुष्यात सगळंच देऊन टाकतील तुम्हाला, अगदी सगळंच. हा, मात्र मुलांना नाही, शिक्षण घेणाऱ्या मुलांसाठी नाही सांगत आहे, ज्यांना आयुष्यात उन्नती हवी आहे, कामं पटापट झालेली पाहिजे आहेत, सक्सेस हवा आहे, पैसा हवा आहे, त्यांनीही कष्ट शिक्षण यासोबत ह्या वाक्यावर पॉइंट आउट करा की कष्ट हवेत, शिक्षण हवं, कष्टाची तयारी हवी जरी शिक्षण नसेल, आणि त्यानंतर मग हे क्रिस्टल वगैरे काम करतात. बसलेल्या झोपलेल्या माणसाला आणून देण्याचं काम कोणतीच रेमेडी किंवा कोणतेच क्रिस्टल करत नाहीत. तर तीनचा कॉम्बो घ्या. पायराइड, मनी मॅग्नेट, फिरोजा प्रचंड जास्त लाभ तुम्हाला देत देण्यात येईल आणि ते तुम्हाला सिद्ध करून देण्यात येतील. कसे काय ती माझी प्रोसेस आहे, वेगळी आहे, ती तुम्हाला मी इथे सांगत नाही की मी ते कसे सिद्ध करते. तर तुम्ही ते तीन ब्रेसलेट घ्या. त्यानंतर विद्यार्थ्यांसाठी एज्युकेशन ब्रेसलेट घ्या. ज्यांना व्यसनमुक्तीसाठी हवे त्यांनी ॲमेथिस्ट ब्रेसलेट घ्या. ज्यांना काही राग शांत करायचा आहे किंवा स्वतःला शांत ठेवायचं आहे त्यांनी मूनस्टोन ब्रेसलेट घ्या. ओराक्लीन नावाचे सुद्धा ब्रेसलेट आहे. तो क्रिस्टल जो आहे तो आपल्या अवतीभोवतीचा ओरा, आपला ओरा क्लीन ठेवण्याचं काम करतो. क्लिअर क्वार्ट्ज सुद्धा खूप चांगले क्रिस्टल आहे, तेही तुम्हाला निर्णय क्षमता चांगली घेण्यासाठी काम करतो.
असे बरेच सारे आहेत की सांगायला गेलं तर वेळ कमी पडेल. वेट लॉस आहे, वेट लॉसचे पण खूप छान रिझल्ट आहेत. पी सी ओ डी आहे, थायरॉइड आहे, बी पी आहे. यासोबत हे जे चार पाच शेवटचे सांगितले यासोबत डॉक्टरांचा सल्ला मोलाचा आहे. आणि हे तुम्ही एक ॲज अ म्हणतो ना आपण की टॉनिक म्हणून वापरू शकता की ह्यानं सुद्धा काम होईल आणि त्यानं सुद्धा काम होईल. असं नाही आहे की वेट लॉसचं ब्रेसलेट घातलं आणि खा खा खाल्लं आणि बसून राहिलं, असं नाही. तर तुम्हाला खानपानावर पण लक्ष द्यावं लागेल, व्यायामावर पण लक्ष द्यावं लागेल. तुम्हाला डॉक्टरांनी काही जर डाएट दिला आहे तोही फॉलो करावा लागेल आणि त्याच्यासोबत तुम्हाला हे ब्रेसलेट काम करेल. खोटे दावे, खोटं हे होईल शंभर टक्के हजार टक्के हे नाही. म्हणजे क्रिस्टल काम करतात पण त्याच्याबरोबर त्याला आपल्यालाही काम करावं लागतं. हे मला तुम्हाला यातून समजून सांगायचं आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मी कुंचन अत्यंत उत्तम क्वालिटीचे आणि सिद्ध करून आपल्याकडे मिळत आहेत. खूप छान बुकिंग होत आहेत आणि तुम्हीही बुकिंग करा लक्ष्मी कुंचनचे. आणि लक्ष्मी कुंचन ही सगळ्या सेवेंचा महाबाप आहे म्हटलं तरी चालेल. एकदाच घ्या. जसं की आपण गौरी गणपतीत ज्या गौरीचे मुखवटे वगैरे एकदाच पैसे घालवतो बघा आणि वर्षानुवर्ष वापरतो, तसंच आहे कुंचन सेवेचे. एकदा पैसे घालवा, योग्य त्या व्यक्तीकडून घ्या जे ती सेवा स्वतः करते. तर मी सुद्धा ती सेवा स्वतः चालू केली आहे आणि तेव्हा ते तुमच्यापर्यंत मी पोचवत आहे. नुसतं व्हिडिओमध्ये दाखवलंय आणि पुन्हा केलं नाही असं मलाही नाही आवडत. त्यामुळे स्वतः करून मग तुम्हाला मी ते करण्याचा भर देत आहे. तर लक्ष्मी कुंचन सुद्धा घ्या. कर्जमुक्ती, मूल होत नाहीये, लग्न होत नाहीये, घर पाहिजे, नोकरी पाहिजे, सगळ्यासाठी लक्ष्मी कुंचन सेवा खूप चांगली आहे. तर चला आता व्हिडिओकडे वळूया. जो आजचा विषय तुम्हाला सांगितलं मी, रोबोटिक मॅनिफेस्टेशन किंवा रोबोटिक अफर्मेशन ज्याला आपण म्हणतो, तो विषय आज आपण मांडणार आहोत. तर तुम्हाला तो कसा करायचा आहे हे अगदी दोन मिनिटात तुम्हाला सांगणार आहे. उपाय आहे दोन मिनिटाचा, पण काम करणार आहे हजार पटीनं असा आहे. सकाळी आपण काय शिकलो तेही थोडासा अभ्यास करूया की सकाळी आपण एक दोन वाक्य शिकलो, फक्त दोन वाक्य बोलायचेत आपल्याला. खूप वेळा, दिवसातून दहा हजार वेळा बोलायचेत. विद्यार्थ्यांनी हजार वेळा बोलायचेत, आपल्यासारख्यांनी दहा हजार वेळा. मी खूप खुश आहे, माझी सर्व कामे होत आहेत. विद्यार्थ्यांनी किमान एक हजार वेळा रोज बोला. जो रिझल्ट हवा तसा तुमच्या समोरील सोबत अभ्यास करायचा. आणि ज्यांना यशप्राप्ती हवी आहे किंवा जे काही काम करताय त्यामध्ये तुम्हाला सक्सेस हवा आहे त्यांनी हे दहा हजार वेळा एकूण तुम्हाला म्हणायचे. भले तुम्ही एका दिवसात म्हणा किंवा दहा दिवसात म्हणा की मी खूप खुश आहे आणि माझी सर्व कामे होत आहेत. Thank you, thank you, thank you universe किंवा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद युनिवर्स. आता आत्ताचे जे मॅनिफेस्टेशन आहे ते कसं करायचं आहे हे तुम्हाला सांगते. रोबोटिकचा अर्थ काय आहे, तर रोबोटिकचा अर्थ आपल्याला श्वासागणित तो जे शब्द आहेत ते बोलायचे आहेत. आता कोणते शब्द? तर तुमचा गोल, माझा एकच गोल आहे असं जर तुम्ही म्हणाल, मला घर हवंय, तर तुम्हाला हवंय नाही म्हणायचं, पाहिजे नाही म्हणायचं, माझ्याकडं नाहीये मला हवंय असंही नाही म्हणायचं. युनिव्हर्सला ही भाषा कळत नाही. युनिव्हर्सला एक तर पॉझिटिव्ह कळतं किंवा निगेटिव्ह कळतं. मग आपल्याला काय संदेश पोहोचवायचा आहे? माझं सुंदर घर आहे, thank you universe. माझं सुंदर घर आहे, thank you universe. एक इच्छा, एकच इच्छा, फक्त एक छोटी इच्छा, अगदी एका दिवसात सुद्धा रिझल्ट येतील, घरासारखे नाही. पण तुम्ही म्हणाल की अमुक एक व्यक्ती मला कॉल करत नाही आणि आज त्याचा कॉल आला पाहिजे. श्वास वर घेताना खाली सोडताना, अशा छोट्या छोट्या इच्छा. आज मला हजार रुपये पाहिजे आहेत, कुठून कसे काय ते युनिव्हर्स बघेल, तुम्ही कशाचाही विचार करायचा नाही. छोट्या छोट्या इच्छा ज्या तुम्हाला श्वास वर घेताना आणि श्वास सोडताना किंवा त्या पुढे जाऊन पूर्ण होतील अशा मोठ्या इच्छा सुद्धा तुम्ही श्वासागणित बोलू शकता. एका दिवसात म्हणजे चोवीस तासात तुम्हाला ह्याचे रिझल्ट दिसू लागतील आणि हळूहळू करत तुम्हाला हे जेव्हा सवयी होईल की आपण काही वेगळा नाही विचार करायचा, डोक्यात जेव्हा जेव्हा निगेटिव्ह गोष्टी येतात तेव्हा तेव्हा त्या लगेच झटकून टाकायच्या, पॉझिटिव्ह बोलायला सुरुवात करायची. का कारण त्यामुळे तुम्हाला काहीतरी अचीव करणार आहात तुम्ही, अशा गोष्टी तुम्ही अचीव करणार आहात ज्याच्यासाठी तुम्ही वर्षानुवर्ष संघर्ष करत आहात. त्या गोष्टी फक्त तुम्हाला बोलून मिळणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला थोडे एफर्ट्स द्यावे लागणार आहेत. जसं की तुम्ही समजा आता एक नोकरी करताय तर तुम्हाला त्यासोबत एक छोटासा काहीतरी ऑनलाईन बिझनेस करावा लागेल. पती कमवते तर पत्नीनं साथ द्यावी लागेल. असं केल्याशिवाय तुमचा व्यवसाय किंवा पैसा वाढणार नाही आणि त्याशिवाय तुम्ही मग प्रगती करणार नाही. प्रगतीचा अर्थ असा आहे का की चला माझ्याकडे पाच तोळे सोनं, एक घर आहे, दोन गाड्या आहेत, झाली माझी प्रगती, असं नाहीये. तर तुम्हाला कुठल्याही अडचणीला कुणाकडे हात पसरावा लागू नये किंवा तुम्हाला एक सुखी आनंदी तुमच्या मुलांसाठी पण एक छान कुटुंब हे सगळ्या सोयी सुविधा तयार करून ठेवायच्या आहेत. अशा आपल्या भरपूर इच्छा असतात ज्या आपण मनामध्येच ठेवतो की अरे मला हे वाटलं होतं किंवा मी हे केलं असतं तर बरं झालं असतं. आत्ता मला वाटतं की त्या शिक्षणाच्या बाबतीत आईचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं, पण आता ती वेळ निघून गेली. म्हणून ज्या त्या वेळेचा वापर करा. आत्ता आज आपण काय करू शकतो ह्याचा विचार करा, ना की मागं काय होऊन गेलंय आणि पुढं काय असणार आहे. कदाचित पुढं काय असणार आहे ह्याचा केलेला चांगला आहे, पण मागं काय होऊन गेलंय ह्याचा विचार जितका कराल तितका तुमच्या डोक्याला शिवाय त्रासाचा काही मिळणार नाहीये. मला हे सगळं माहिती आहे, अनुभवते मी, म्हणून सांगते की कालचाही विचार करू नका, फार तर उद्याचा करा आणि आजचा जास्त, की मी आज काय करू शकते, आजचा दिवस मी कसा युटिलाइज करू शकते, मी कसा वापरू शकते आणि कसा मी जास्तीत जास्त अध्यात्मात जाऊ शकतो किंवा कसं मी जास्तीत जास्त अफर्मेशन देऊ शकते. पूजा अर्चायला नसतो वेळ काही लोकांना, त्यांनी काय करायचं, त्यांनी फक्त जाता येता प्रवासात thank you universe, आकाशाकडे बघा, झाडाकडे बघा, फुलांकडे बघा, पक्ष्यांकडे बघा, लहान मुलांकडे बघा. तुमच्या इच्छा तुम्हाला वन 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 दिसायला सुरुवात होईल, सेवन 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 दिसायला सुरुवात होईल, बटरफ्लाय दिसायला सुरुवात होईल. असे अंक जेव्हा तुम्हाला दिसतात, जे लॉ ऑफ अट्रॅक्शन मधले मॅजिकल अंक ज्याला म्हणतो, तेव्हा पटकन युनिव्हर्सकडे आपली इच्छा मागून घ्यायची, ती लवकरात लवकर पूर्ण होताना तुम्हाला दिसेल. तर आज आपण रोबोटिक मॅनिफेस्टेशन शिकलो, ते म्हणजे श्वासागणित. श्वास वर घेताना आणि श्वास खाली सोडताना ती इच्छा बोलायची, ही प्रॅक्टिस करायची, ती इच्छा पूर्ण होईपर्यंत त्याचा पिच्छा आपल्याला सोडायचा नाही. तर तुम्हाला हे व्हिडिओ आवडतायत का मला नक्की सांगा. आणि तुमच्या ज्या इच्छा आहेत ना त्या एका शब्दात, छोट्याशा शब्दात मांडायला शिका. खूप मोठे मोठे शब्द नाही समजत युनिव्हर्सला. अगदी खूप छोटं, म्हणजे मला पैसे मिळालेत वगैरे नाही, मला मनी, फक्त शब्द काय मनी, पैसा, मराठीत पैसा, घर, एवढेच शब्द थोडक्यात बोलायला शिका. मनात म्हणा, बाकी सगळं मनात म्हणा, पण जी युनिव्हर्स पर्यंत इच्छा पोचवायची ना ती एका शब्दात असावी आणि पॉझिटिव्ह असावी. त्यात शंका होईल का, नाही झालं तर काय करू, हे पुढचे विचार तुम्ही करायचे नाही, ते युनिव्हर्सवर सोडून द्यायचे. चला मग आजचा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला शेअर करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटेन उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you universe.